मुलांनो नमस्कार. तुम्ही पाहत आहात एन के ऑनलाईन क्लास हा यूट्यूब चॅनल आणि यावरती आज आपण बोर्ड परीक्षेसाठी इंग्रजी ह्या व्हिडिओ मालिकेतील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. कशाच्या संदर्भात आहे, काय आहे हे पुन्हा एकदा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण सिरीज सुरू केलेली आहे, एक मालिका सुरू केली व्हिडिओंची, ज्याच्यामध्ये परीक्षेसाठी फक्त इंग्रजी शिकायचं आणि ते विचारात घेऊन इंग्रजीवरती ह्या वर्षाच्या बोर्ड परीक्षेमध्ये फोकस करायचा हा उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवला आणि त्या बेसिसवरती थोडे थोडे आपण पाठ ह्या इंग्रजीचे पाहत आलेलो आहोत. जवळपास याच्यावरती तीन ते चार व्हिडिओ आपले अपलोड झालेले आहेत. आज पुन्हा एकदा त्याच्या पुढचा हा पार्ट आहे. मित्रांनो पहा, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला इंग्रजीचे जेव्हा पेपर सोडवायचा असतो तेव्हा त्याचे उत्तर जे आहे ते असे वाक्यांमध्ये लिहायचे असतात. प्रॉब्लेम असा असतो की आपल्याला वाक्य अजूनही प्रॉपर बनवता येत नाही. एकदा का तुम्ही वाक्य बनवायला शिकलात की तुमच्या परीक्षेतले वाक्य रचना देखील बरोबर येऊ लागतात आणि उत्तर देखील लिहायचं काय हे कळू लागतं. कारण वाक्यात जेव्हा तुम्हाला वाक्यातला भाग तो व्यवस्थित मांडायला शिकलात, म्हणजे तुम्ही वाक्य अगदी बनवायला शिकलात की ते कसं बनतं आणि कशाचा अर्थ काय असतो हेही तुम्हाला कळू लागतं आणि मग इंग्रजी फार सोपी जाऊ लागते. पण आपण याच्यावरती त्या पद्धतीने काम केलेलं नाही, म्हणूनच तर ही इंग्रजी अवघड जाते. पण काही काळजी करू नका, आज आपला विषयच मुळात या वाक्यांवरती आणखी थोडासा पुढे जाऊन विचार करण्याच्या संदर्भात आहे. आज आपण इंग्रजीमधल्या दोन महत्त्वाच्या संकल्पनांवरती भर देणार आहोत. ते म्हणजे हे वाक्य बनवताना निर्माण होणारे दोन कन्सेप्ट आहेत पहा, दोन वेगळ्या संकल्पना आहेत. एक आहे पार्ट ऑफ सेंटेन्स, तर दुसरे आहे टाईप ऑफ सेंटेन्स. हे आपण सेंटेन्स तयार केलं इंग्रजीतलं, हे सेंटेन्स बनवलंय, पण त्या सेंटेन्समध्ये काही वेळेला आपल्याला पार्ट ऑफ सेंटेन्सचा भाग म्हणून विचार करावा लागतो, तर कधी कधी आपल्याला टाईप ऑफ सेंटेन्सचा भाग म्हणून विचार करावा लागतो. यासाठीच ह्या दोघांवरती अतिशय क्लिष्ट भाग आहे, तसं समजून घ्यायला पण काही हरकत नाही. आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत, कोणाही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. सुरुवातीला आपण फोकस करूया पार्ट ऑफ सेंटेन्सकडे. त्यासाठी मी ह्या ठिकाणी एक खूप छान असं काय म्हणूयात आपण, पिक्चर आणलेला आहे, एक फोटो आहे. त्या फोटोच्या आधारे पार्ट ऑफ स्पीच आपण समजून घेऊया, पार्ट ऑफ सेंटेन्स समजून घेऊया. पहा, एखाद्या व्यक्तीच्या पूर्ण बॉडीमध्ये वेगवेगळे पार्ट असतात. जसं त्याचं हेड आहे, डोकं आहे, त्यानंतर त्याची मान असेल, छाती असेल, पोट असेल, हात असेल, कंबर असेल, पाय असेल, हां, तळवे असतील. हे सर्व पार्ट जे शरीराला आहेत त्या पार्ट एकत्र येऊन एक व्यक्ती तयार झाला तर त्याला आपण संपूर्ण व्यक्ती या दृष्टीने विचारात घेतो. पण हा व्यक्ती तयार व्हायला वेगवेगळ्या पार्ट आहेत, त्या पार्टने तो बनलेला आहे. अगदी तसंच व्यक्तीसारखं एक वाक्यही असतं आणि ते वाक्य वेगवेगळ्या पार्टने बनतं. मग त्याच्यातही त्या वाक्याला हेड असतं, म्हणजे डोकं असतं, त्या वाक्याला छाती असते, त्या वाक्याला पोट आणि पाठ असते, त्या वाक्याला हात आणि पाय असतात. आणि ह्या सगळ्या पार्टनी मिळून ते वाक्य बनतं. याचा अर्थ वेगवेगळे पार्ट एकत्र करून एक वस्तू बनते, तसंच इथे वेगवेगळे पार्ट मिळून काय बनतंय रे? वाक्य बनतं. मग आपल्याला वाक्यात असे किती पार्ट असतात, किती भाग असतात, भाग म्हणूयात ना, ते भाग किंवा ते पार्ट जर तुम्हाला वाक्यातले माहिती असतील तर वाक्य बनवायला खूप सोपं जाईल. म्हणून आपण आज त्या भागांवरती थोडासा विचार करणार आहोत. आता पार्टवरून कळलं तुम्हाला, अनेक पार्टचा मिळून एक घटक बनतो, मग त्याचे वेगवेगळे छोटे छोटे पार्ट, तसेच सेंटेन्सचे छोटे छोटे भाग. आणि दुसरा महत्त्वाचा भाग आहे याच्यात टाईप ऑफ सेंटेन्स. आता टाईप ऑफ सेंटेन्स म्हणजे काय म्हणता येईल की आपण आत्ताच पाहिलं की एखाद्या व्यक्तीला डोकं आहे, मान आहे, पोट आहे, हात आहेत, पाय आहेत, ह्या सगळ्यांनी मिळून एक एक व्यक्ती बनला ना. पण आता ह्या व्यक्तींमध्येही सर्वांनाच डोके आहेत, सर्वांनाच हात आहेत, सर्वांनाच पोट आहे, सर्वांनाच छाती आहे, सर्वांनाच पाठ आहे, सर्वांनाच पाय आहेत, सर्वांनाच हात आहे, सर्वांनाच डोळे आहेत. मग हे सगळे जे व्यक्ती आहेत ते सगळे सारखेच आहेत का रे? नाही. सर्वांना पार्ट तेच आहेत, पण ते पार्ट एकसारखे नाहीत. म्हणजे तुम्ही तर असा विचार केला ना, लहान मुलं त्यांचे डोकं, हात, पाय, पोट किती छोटे छोटे असतात. त्यानंतर तरुण असलेल्या व्यक्तींचा आपण विचार केला तर त्यांचे हातपाय, डोके, हे सगळे पार्ट कसे असतात. आणि एकदा का वृद्ध झाला तुम्ही तर त्यावेळेस वृद्धांचे हातपाय, डोकं हे सगळे पार्ट वेगवेगळे असतात. मग यामध्ये जसं लहान व्यक्तींसाठी हे सगळे पार्ट आहेत पण वेगळे आहेत, तरुण व्यक्ती आहेत त्यांनाही हे सर्व पार्ट आहेत पण वेगळे आहेत, आणि वृद्ध व्यक्ती आहेत त्यांनाही सर्व पार्ट आहेत पण वेगळे आहेत. तसंच सेंटेन्स जे आहेत ते सेंटेन्स वेगवेगळे आहेत, सेंटेन्स वेगवेगळे आहेत, त्या वेगवेगळ्या सेंटेन्सला हे पार्ट असणारच आहे. ह्या पार्टने मिळून सेंटेन्स बनेल, पण ते सेंटेन्स मात्र वेगवेगळं असेल, सेंटेन्स मात्र वेगवेगळे असेल. त्या वेगवेगळ्या सेंटेन्सला, त्या वाक्यांना वाक्याचे काय म्हणायचं? प्रकार. काय म्हणायचं? प्रकार. मग ह्या वाक्याच्या प्रकारांचा अभ्यास आणि वाक्यातल्या भागांचा अभ्यास, दोघांचाही अभ्यास महत्त्वाचा आहेच, पण वेगवेगळा आहे, हे लक्षात घ्या. वाक्यातले भाग पार्ट अभ्यासताना ते वेगळे आणि वाक्याचे प्रकार अभ्यासताना ते अभ्यास वेगळा, तो एकत्र करायचा नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक वाक्य सुरुवातीला विचारात घेतलं होतं, आठवत असेल तुम्हाला. हे जे वाक्य आहे ना, हे वाक्य जे बनले तेही वेगवेगळ्या पार्टने बनलेलं असेल. मग आपल्याला ह्या वाक्यातले पार्ट कोणकोणते आणि किती असतात हे माहिती करून घेणे गरजेचं आहे. आता हे पार्ट जे आहेत ना वेगवेगळे, तर ते पार्ट आपण Parts of Sentence असंही म्हणू शकतो किंवा त्याला मी दुसऱ्या भाषेमध्ये, माझ्या भाषेत मी म्हणेल स्ट्रक्चर ऑफ सेंटेन्स असं इंग्रजीत म्हटलं तरी चालतं. हं. स्ट्रक्चर म्हणजे हे वाक्य जे आहेत ना, ते वाक्य कसं बनतं त्याचं एक स्ट्रक्चर, एक साचा, एक क्रम आपण ठरवून जर घेतला तर तो ते त्याचं स्ट्रक्चर बनतं. ह्या स्ट्रक्चरनुसार वाक्य बनतं. हे स्ट्रक्चर आपल्याला कळण्यासाठी ते पार्ट माहिती असले पाहिजेत आणि त्या पार्टचा क्रम माहिती असला पाहिजे. ह्या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात, पार्ट आणि पार्टचे क्रम, तेव्हा ते एक स्ट्रक्चरचं रूप तयार करतं आणि त्या स्ट्रक्चरप्रमाणे वाक्य तयार होतात. लक्षात घ्या. ठीक आहे. आता हे अवघडात न जाता आपण काय करूयात, सुरुवातीला ते पार्ट किती आणि काय आहेत ते पाहून घेऊयात आणि मग स्ट्रक्चर कसं त्याचं बनतं ते विचारात घेऊयात. पण त्यासाठी तुम्हाला आधी पार्ट माहिती असले पाहिजे. मी ह्याच वाक्यातला आपण विचार करूयात, यामध्ये कोणकोणते पार्ट वाक्यामध्ये असतात हे विचारात घ्यायचे. पहिला आहे इंग्रजीमध्ये असलेले पार्ट मधला पहिला भाग आहे की वाक्य तयार होताना प्रथम काय आवश्यक आहे, सब्जेक्ट. त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, कर्ता. तो वाक्यामध्ये असतोच. ह्या वाक्यामध्ये तो your brother हा पार्ट जो आहे तो सब्जेक्ट आहे. म्हणजेच हा एक वाक्यातला पार्ट झाला, एक पार्ट झाला, हा एक भाग झाला. यानंतर अजून दुसरा कोणता भाग असतो, हेल्पिंग वर्ब. हा एक भाग आहे. त्याला मराठीमध्ये आपण काय म्हणूया, सहाय्यकारी क्रियापद. काय म्हणूया त्याला, सहाय्यकारी क्रियापद. ह्या वाक्यात ते कोणतं आहे, इज. हे जे आहे ना, हे सहाय्यकारी क्रियापद आहे. हा दुसरा एक पार्ट झाला वाक्यात येणारा. यानंतर नेक्स्ट तिसरा आहे वर्ब. वर्बला मराठीमध्ये म्हणतात क्रियापद. काय म्हणतात, क्रियापद. हा एक भाग त्या वाक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. वरील वाक्यामध्ये कोणतं क्रियापद आहे, रीडिंग. कोणतं क्रियापद आहे, रीडिंग. हेही वाक्यात दिसतंय. यानंतर ऑब्जेक्ट हा एक वाक्याचा पार्ट आहे आणि तो वाक्यात असतोच. त्याला मराठीमध्ये आपण काय म्हणणार आहोत? कर्म. वरच्या वाक्यामध्ये ते आहे मराठी न्यूजपेपर. आणि शेवटचा भाग आहे ऑदर पार्ट. त्याला आपण मराठीत काय म्हणूया? इतर भाग किंवा उरलेले शब्द असंही म्हणतात काही लोक, उरलेले शब्द. वरील वाक्यामध्ये ते काय आहेत? इन the morning. ठीक आहे, इन the morning हे आहे कर्म. म्हणजे वाक्य बनलं आपलं ते कशा कशाने बनलं? कर्ता, सहाय्यकारी क्रियापद, क्रियापद, कर्म आणि उरलेला भाग. एवढे सगळे घटक आपल्याला ह्या वाक्यामध्ये दिसतात. तर या घटकांना म्हणायचं ह्या सेंटेन्सचे पार्ट. काय म्हणायचे यांना? सेंटेन्सचे पार्ट म्हणजेच सेंटेन्सचे वाक्याचे भाग. मग मी माझ्या माहितीसाठी ह्या सेंटेन्सचे जे पार्ट केले ते आहेत, पहिला सब्जेक्ट, दुसरा हेल्पिंग वर्ब, तिसरा व्हर्ब, चौथा ऑब्जेक्ट आणि पाचवा उरलेले शब्दांचा एक भाग. मी ह्या पाच घटकांनीच मिळून इंग्रजीची वाक्य बनते, इंग्रजीतली वाक्य बनते. मग तुम्ही जर हे पाच भाग शिकून घेतले तर तुम्हालाही अशा प्रकारची वाक्य तयार करता येऊ शकतात. म्हणून तर ह्या पार्टचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता हे जे पार्ट आहेत ना, आपण पाहिलं ह्या क्रमाने वाक्य बनलेलं होतं, तर त्या भागांना आपण पार्ट ऑफ स्पीच म्हणतोय. आणि ते पार्ट ऑफ स्पीच एका क्रमाने जेव्हा विशिष्ट लिहिले जातात तेव्हा ते वाक्याचा एक टाईप बनतो, म्हणजे काय, प्रकार बनतो. आता सगळीच्या सगळी वाक्ये ह्याच क्रमाने लिहून तयार झालेली आहेत का? नाही.
सर्व वाक्य ह्याच क्रमाने मिळून तयार होत नाहीत, वेगवेगळ्या प्रकारात याचे क्रम बदलतो, त्यामुळे त्याचे काय तयार झाले रे प्रकार. हे क्रम बदलतात, म्हणून ते क्रम आपल्याला अभ्यासून प्रकारांचा अभ्यास करायचा आहे, पण तो आज नाही. आज आपण फक्त पार्ट ऑफ सेंटेन्सच पाहूयात. कोणते? कर्ता, सहाय्यकारी क्रियापद, क्रियापद, कर्म, उरलेला भाग. मग एखाद्या वाक्यामध्ये ते कसे येतात आणि ते ओळखायचे कसे, हे आज आपण फक्त विचारात घेऊयात. इथे एक वाक्य आहे, प्रणव ऑन the prize. मी ह्या वाक्यामध्ये हे भाग आलेले आहेत का? तर प्रथम इथं कर्ता आलेला आहे, ऑन हे आहे क्रियापद, म्हणजे क्रियापद आलेलं आहे. त्यानंतर the prize हे आहे कर्म. म्हणजे ह्या वाक्यात मित्रांनो फक्त तीनच घटक आले त्याच्यातले, कर्ता आला, सहाय्यकारी क्रियापद आलं, कर्म आलं. उरलेला भाग नाहीये, सहाय्यकारी क्रियापद नाही. मग असं एखादे शब्द आपण काढून टाकले आणि वाक्य लिहिलं तर चालतं का? हो, चालतं. पण कोणते शब्द काढायचे यांच्यामधले? फक्त हे दोनच शब्द काढता येतात. सहाय्यकारी क्रियापद तुम्ही काढू शकता, ते नसेल तरी चालतं, उरलेला भाग नसेल तरी चालतो, पण हे तिघ जण आल्याशिवाय वाक्य बनणारच नाही. लक्षात ठेवा, कर्ता लागेन, क्रियापद लागेन, कर्म लागेनच, तेव्हाच वाक्य बनेल. मग तुमच्या लक्षात येईल की सर्वात लहान वाक्य ह्या तिघांनीच मिळून बनेल, याच्यापेक्षा लहान वाक्य होणार नाही. दुसरं वाक्य पाहूया, Pranav has won the prize. Same वाक्य, पण आता थोडंसं याच्यात शब्द वाढले. तर पहिला आपण म्हटलं होतं की कर्ता आहे, इथं हॅज आलं, हॅज आहे सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर ऑन हे आहे क्रियापद आणि the price आहे कर्म, म्हणजे आणखी एक शब्द वाढला, कोणता? सहाय्यकारी क्रियापद. मग सर्वच्या सर्व यायलाच पाहिजे असं आहे का वाक्यात? नाही. तिघ जण महत्वाचे आहेत, कर्ता महत्वाचा आहे, क्रियापद महत्वाचे, कर्म महत्वाचे, हे तिघ जण आहेच. मग याच्यातला हा घटक येऊ शकतो किंवा येणारही नाही, हा घटक येऊ शकतो किंवा येणार नाही, दोघांपैकी एक येऊ शकतो, दोघांपैकी एकही येणार नाही किंवा दोघंही येऊ शकतात, असं काही होईल याच्यामध्ये, त्याचा आपल्याला काही फरक पडत नाही, कारण ते दोन फारसे महत्वाचे नाही.
यानंतर तिसरं वाक्य आपण विचारात घेतोय. पहा, तेच वाक्य आहे. हा सुरुवातीला कर्ता आहे, हॅज सहाय्यकारी क्रियापद आहे, ऑन क्रियापद आहे, the price काय कर्म. मग हे काय आहे? हे आहे उरलेला भाग. ह्या वाक्यात पहा, हे पाचच्या पाचही घटक वाक्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. पाच घटक आले, इथं चार आले होते, इथं तीन आले होते. नेक्स्ट पुढचं वाक्य पाहूयात. हॅव, हा हे आहे सहाय्यकारी क्रियापद, यू हा आहे कर्ता, फिनिश्ड हे आहे क्रियापद, the work हे आहे कर्म. ह्या वाक्यात पहा, सहाय्यकारी क्रियापद सुरुवातीला आलं, इथं आहे का सुरुवातीला? इथं कर्ता नंतर सहाय्यकारी क्रियापद आहे, पण इथं कर्ता नंतर आला, सहाय्यकारी क्रियापद आधी गेलं, क्रियापद आहे, चार भाग आले त्याच्यात, किती आले? चार आले. हरकत नाही चार आले तर, चार ते पाच असू शकतात, तीन चार पाच, तीन चार पाच, तीनही असू शकतात, चारही असू शकतात किंवा पाचही असू शकतात. यांच्यापैकी कुठले तरी एक असणारच आहे वाक्यात. इथं किती आले? चार आले, काय हरकत नाही. पण याचा क्रम चेंज झाला ना, कर्ता सहाय्यकारी क्रियापद यांचा चेंज झाला का? मग असं चेंज झालं तर वाक्यच बदलतं बा. हे प्रश्नाचं वाक्य आहे. मग हा वेगळा प्रकार आहे वाक्याचा, हा काय आहे? वेगळा प्रकार आहे. हे प्रकार आपण नंतर अभ्यासूयात, पण वाक्यात तेच घटक आहेत आपल्याला हे पाहायचंय की वाक्यातले पार्ट जे आहेत ना, वाक्य बदललं तरी पार्ट बदलतात का? नाही बदलत. म्हणजे एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे, ठीक आहे, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे, ह्या दोघांनाही जे पार्ट आहेत बॉडीचे सेमच आहे. बॉडीचे पार्ट म्हणजे डोकं आहे, दोघांनाही डोकं आहे, दोघांनाही हात आहे, दोघांनाही हात आहे, दोघांना पाय आहे, दोघांना पाय, दोघांची बॉडी आहे, दोघांची बॉडी, पार्ट सगळ्यांचे सेम आहेत, पण मुलगा वेगळा आहे, मुलगी वेगळी आहे. मग तसेच पार्ट सगळ्यांना येतील सेम, पण प्रकार मात्र वेगळे बनतील त्याचे, कारण तुम्ही स्ट्रक्चर त्याचं बदलवलं. शेवटी आणखी एक वाक्य पाहूया. पहा, इथं हॉट आलाय, हे तर वेगळाच शब्द आहे, हा कुठल्याच ह्या पाच मधला नाही. ब्युटिफुल देखील ह्या पाच मधला नाही. सी हा कर्ता आहे, इज इथं क्रियापद म्हणून आले, कर्ता कर्म क्रियापद एवढे ह्या ठिकाणी आहेत, पण हे एक्स्ट्राचे काही शब्द आलेले आहेत. मग हे अदर पार्ट म्हणायचं का वाक्यातला? म्हणता येईल, पण हे वाक्यच वेगळ्या प्रकारचं आहे म्हणून हे शब्द याच्यात आले. हे विशेषण आहे, हे काय विशेषण आहे. मग विशेषण देखील वाक्यात वापरावं लागतं कधी कधी आणि वाक्य तयार होतं. मग अशा प्रकारे ह्या ठिकाणी विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की वाक्यामध्ये वेगवेगळे पार्ट असतात आणि ह्या वेगवेगळ्या पार्टने वाक्य बनतं. तुम्ही जर व्यवस्थित ह्या घटकांचा अभ्यास केला तर मग तुम्हाला वाक्य हे सगळे पार्ट वापरून तयार करता येईल आणि ते वाक्य जर ह्या पार्टने व्यवस्थित रचनेत जर मांडलं तर तुमचा येणारं वाक्य बरोबर आणि लिहिलेलं उत्तर बरोबर, म्हणजे तुम्ही इंग्रजी लिहायला शिकलात. इंग्रजी लिहिण्यासाठी आपल्याला मार्क आहेत परीक्षेत. मार्क कशाला आहे? लिहिण्याला आहे. मग हे लिहिण्याचं काम तुमचं सुधारलं पाहिजे, ते बरोबर असलं पाहिजे आणि त्यासाठी आपलं एवढं सगळं खटाटोप चाललेला आहे, बरोबर ना? हे सगळं आपण का करतोय? तर आपल्याला अशा प्रकारची वाक्य लिहिता यायला हवीत. आणि हे सोपं आहे वाक्य लिहायचं. प्रत्येक वाक्याच्या प्रकारात त्याचा क्रम आणि त्याच्यात येणारे हे पाच घटक, त्याचा क्रम ठरलेला आहे. ते क्रम म्हणजेच ते सेंटेन्सचं स्ट्रक्चर प्रत्येक टाईपचं आपण अभ्यासलं की तुम्ही वाक्य बनवू शकाल. मग आपण अजून पुढं टाईप आणि त्याच्यातले स्ट्रक्चर अभ्यासूयात. मग तुम्हाला चाळीस टक्के इंग्रजी सोपं वाटायला लागेल. लिहिण्याच्या बाबतीतलं इंग्रजी सोपं वाटायला लागेल आणि याच्यातूनच तुम्हाला वाचनही करता येऊ लागेल. वाचूही लागाल तुम्ही आणि त्याचा अर्थही कळायला सुरुवात होईल, कारण आता आपल्याला वेगवेगळे घटक त्याच्यातले दिसायला लागले आणि त्याचे कामही आपल्याला हळूहळू माहिती होतील. आणि अशाच प्रकारे तुम्हाला इंग्रजी समजेल आणि ते इंग्रजी तुम्ही लिहू लागलात की वाक्य बरोबर यायला सुरुवात होईल. म्हणून आपण फोकस करतोय परीक्षेत इंग्रजी कशी लिहायची ह्याच्यावरती. तर मित्रांनो, आज आपण पार्ट ऑफ सेंटेन्सचा थोडासा भाग विचारात घेतला. अजून याच्यावरती आपल्याला पुढं अभ्यास करावा लागेल थोडासा. तो केला की तुम्हाला सेंटेन्सचं स्ट्रक्चर डोक्यात फिट होईल आणि त्या सेंटेन्सच्या स्ट्रक्चरनुसार तुम्ही वाक्य लिहायची परीक्षेत नक्की तुम्हाला त्याचे चांगले मार्क पडतील. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आवडला तर आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही इंग्रजीत सुधारण्यामध्ये मदत होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.